कचक्या साईज आहे ती बघा. जय आहे मार, हे बघा कसली साईज आहे, हात आणि साईज कडक. चार तर आताच भेटल्या ब्रँडेड करपाली. त्याच्यामध्ये नुसत्या कोलब्या आणि करपाली टाकल्यान, खरब्या याच्यान खरब्या आहेत बघा. तिधर तिधर पेंदुर्ली बघा, बायको भरलेली असेल ना आता, टाईट भरलेली. अजून एक करपाल खतरनाक, ती एक ती बारकी आहे. बोईट बोईट एक तिलापी पडलाय बघा, मस्त आहे साईज तिलापी. कसा आता शेवट शेवटला मावरा जास्ती दिसायला लागलाय बघा. बघा खरबी कोलबी जास्त आहे बघा मित्रांनो.
नुसते मोठमोठा बारीक बारीक भोजन घाला तुमचे.
आता बहुतेक झालाय बघा. इकडं उठलं दोघा जण, इकडे दोन पिशव्यां वेगवेगळी मच्छी निसलंय आणि इकडे ज्याची तरी जवाच्या पुरती मच्छी घेतलंय.
मनीष मडवी हा बाबाचा घे.
तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो आता जसा का तुम्ही बघू शकता, मी सध्या बेलपाडा गावामध्येच आणि आता झालाय अंधार, कालोख पडलाय आणि इथं आहे वैभवची बोस्की. आलोय आपण वल्डीवर आणि इथं कोण कोण आपलं मित्रमंडळी आल्यानं तुम्हाला दाखवत आहोत. रात्रीची बोस्की उकवाचा टायमिंग झालाय, पण प्रेशर अजूनपर्यंत काही कमी होत नाही, भरपूर प्रेशर आहे. आता इतके जणांना आपल्याला जोर लावून बोस्की खेचायला लागेल. जी काय मच्छी पडेल ना ते तुम्हाला नक्की दाखवू. जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, आता आपलं सगळं मित्र एकत्र होतील ना तेव्हा बोस्की खेचताना एकदा तुम्हाला मंडळी दाखवते कोण कोण आहे ते बघा. बघा आपला कॅमेरामॅन आहे विक्की, इकडं तिकडे आहेत, इकडे जयेश आहे आणि ये बाजूला वैभव आहे, अजून दोघं तिघं आहेत. तर चला व्हिडिओमध्ये बनून राहा आणि आता पुढे बघू बोस्की खेचता येते का बघू पहिले, आणि मग काय मच्छी भेटेल ना ते पण तुम्हाला दाखवू. तिथपर्यंत तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. तर मित्रांनो आपली सगळी मंडळी आले इथं, तुम्हाला कॅमेरामध्ये दिसते का नाही मला माहिती नाही, पण आता आम्ही इथं बघा 4 5 6 जण येऊ, खेचण्याचा प्रयत्न करू. आता बघू येते का खेचता. तेव्हा पाय राहणार नाही, पाय नाही राहणार तेव्हा.
ये बरकी चुटती.
चपलन गेला पाणी.
त्या माणसाने इकडे पण काही साईडला बोलते.
कुठं मारू तो
आवरं पैसे कशी आलाय पायरीवर? पाऊस आला. एक पंढरपूर येईल. पाऊस आला सोडा टाकले तो.
नको
आटा मार, आटा मार ना ठेव.
तू या मार ना, मरू दे.
तू जे वर तू वर तुझं वर म्हणते. सोड रे, सोड पाहिजे हो, पाऊस आलाय.
सर सर ज्या आयला आणि वाट लावली सगळी.
अरे बाहेर पाऊस.
अरे मग मारून ठेव ना तू यो. एक मिनिट आटी आणि वाट लावली. पाऊस आला मित्रांनो
तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
आणि आता परत सुरुवात करतो. पाऊस गेलेला आहे, मग अशी ऑलमोस्ट खेचलेली आहे. बाबा पाय सराकते आहे दे दे. मग आटा मारायला राहू मी.
तसं नाही, तसं नाही.
मग
आता अशी बोलतोय फिरव. आला परत बहीण जाऊ ना. सर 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 आले सर राहिलं
बोका येईल ना पण
सर तू सर काही नको.
आणशी सुट्ट्या रॉकेट.
सर आताची सर
बघा
छत्री जयली.
जयाची आता ते थांबणारच नाही. विकी तुझी
माझी धर कोण आहे तर? तुझी पोचल. मी उतरून आणीन माझी. उपासाला वांगी बिंगी आली.
अगं उचल र. खोंजीर खोंजीर करपाल आहे मित्रांनो. दांडूक मोरतो.
मोरल दांडू कसं मोरशील?
आबा आबा बोसका बघा मित्रांनो, बोसका कडकडीत काम आहे. हा बाबा बाबा
जास्त मारणार.
दांडूक कर, दांडूक कर. यो बघ सोट आहे. सोर पारशील. चल उचल. तर मित्रांनो आपला बोसका झालेला आहे आणि आता तुम्हाला माल मटेरियल दाखवते बघा कसा आहे. हा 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 कोलब्यांची साईज बघा मित्रांनो कशी आहे. पहिल्याच तुम्हाला दाखवतोय. पेंदुरल्या बघ, आता पेंदुरल्यांचा चालू झाला सीझन. हे बघा कोलबी कोलबी.
ती वेगळी पिशवी जे करब्याना विकी, ती मागची ही जाय धर करब्याना. लावा लावा बॅटऱ्या. विकी इकडे दाखव, जाय बॅटरी मार इकडे इकडे इकडे. ही बघा मित्रांनो करपाल कशा आहेत बघा, कचक्या साईज आहे ती बघा. जय आहे मार, हे बघा कसली साईज आहे, हात आणि ही साईज कडक. चार तर आताच भेटल्या ब्रँडेड करपाली. सगळी मंडळी बसलंय. चिरी चिरी दाखव चिरी विकी, बघा चिरी आहे बघा, मजबूत साफ करून झालाय. याच्यामध्ये नुसत्या कोलब्या आणि करपाली टाकल्या, खरब्या याच्या खरब्या आहेत बघा. भरपूर परलाय खरबी कोलबी. चिंबोरी नाही दिसली एक पण, चिंबोरी कमी आहे. विकी इकडे दे ती टॉर्च.
पेंदुर्ली बाई आहे.
अलंकार पेंदुर्ली दाखव हातान. हा तिधर तिधर पेंदुर्ली बघा, बायको भरलेली असेल ना आता, टाईट भरलेली आहे बघा. हे पिशवी नुसत्या पेंदुर्ल्या, हे पिशवीन काय नुसत्या कोलब्या आणि करपाली, आणि हे पिशवीन नुसता मावरा आहे, म्हणजे खरबी आणि बोयटा मिक्स मावरा आहे. बघ जिले कोलब्यांची साईज कडक आहे ना, खतरनाक साईज. सगळी मंडळी कोलब्या आणि मावरा निसताना. एक पुण्य बघ कवटाची. अजून एक करपाल खतरनाक, ती एक ती बारकी आहे. बोयट बोयट इकडे दाखव. खौल बघा मित्रांनो, मस्त गोरे पाण्याची जिवंतच आहे, कडक. अलंकारला भेटलंय. सगळा कचरा पण भरपूर आहे. कचरा म्हणजे झाडांचाच हे आहे. ही करपाल आहे बघ वैभव समोर. हा कडक कडक दाखव हातान घेतो मित्रांनो. फिमेल पोचा पारलाय बघा, अंड्याचा आहे. या टाकू कोट्यान सोरवाला. हा बघा सोरवाला मस्त पोचा भेटलाय. सगळी मिक्स मच्छी म्हणजे गोरवणीचा भाव लागलाय पालटाला उतरणीचे उसानाच्या हिशोबान. अशी मच्छी निसते आपली मंडळी. आणि अंकित इकडे बघ, तुने निसस अंकित दमला.
मजबूत मावरा पडलाय, नुसता खरबी कोलबी मिक्स आणि जिवंत आहे हा सगळा मावरा. नारशी गले आहे, हातपून घालू नको बाबा तया. मग नको वायब्या बहिणा काटा मारला राशील. जवळ घे. एक तिलापी पडलाय बघा, मस्त आहे साईज तिलापी. कसा आता शेवट शेवटला मावरा जास्ती दिसायला लागलाय बघा. बघा खरबी कोलबी जास्त आहे बघा मित्रांनो.
बारीक बारीक फोटो घाला तुमचे.
आता बहुतेक झालाय बघा. इकडं उठलं दोघा जण, इकडे दोन पिशव्यां वेगवेगळी मच्छी निसलंय आणि इकडे ज्याची त्यांनी जवाच्या पुरती मच्छी घेतलंय.
मडवी हा बाबाचा जे
आणि एवढी मच्छी साफ करून झाल्यानंतर एवढा कचरा निघलाय मित्रांनो. बघा आपली सगळी मंडळी आता मच्छी सगळी साफ करून झाली आणि ते कचरा टाकताना आता सगळा तर बघा परत पाण्यात टाकला. झाडांची पानाची घाण आली होती आणि मच्छी काय निसलंय ना तुम्हाला दाखवते बघा. इकडे जवळ आहे हे बघा मित्रांनो, या जवळपास 4 ते 5 किलो आरामात असतील खरब्या, मस्त गाबोलीचे आहेत बघा. आणि साईज पण कडकडीत आहे बघा. गोये झालं, खरब्या झाल्या, बोयटा सगळा मिक्स मावरा यान. एक इंग्लिश मासा पण आहे बघा, तिलापी परला एक, हे बघ एक तिलापी आहे आणि मजबूत खरब्या याच्यामध्ये गाबोली बोलीची आहे बघा. अशी साईज आहे खरब्यांची, गाबोलीची आहे हे. या खरब्या आणि हे बाजूला नुसत्या कोलब्या करपाली आहे बघा, कडक साईज आहे बघा. करपाली कसल्या मोठ्या मोठ्या आहेत. आणि एक गाबोलीचा पोचा पडलाय बघा, असा आडवा कर हा बघा, गाबोलीचा पोचा आहे मस्त, शिंगर गालन त्याचं. याला सोडू आपण कोट्यान. आवऱ्या करपाली परल्यान बघा, लाल लाल, कसली साईज आहे मोठी, खतरनाक. तर मित्रांनो कशी वाटली तुम्हाला ही आजची आपली बोस्कीची व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन पुन्हा एकदा कुठल्या तरी fishing च्या रिलेटेड व्हिडिओज मध्ये. तिथपर्यंत बाय बाय. खेचलेली आहे मित्रांनो बोस्की
बघ बाबा पूजा बिस्तारा मांडला का नाही?
जयाची, आता ते थांबणारच नाही.